आजपर्यंत तुम्ही खूप वेगवेगळ्या चवीचे पराठे खाऊन बघितले असेल, पण या पराठ्याची सर दुसऱ्या कुठल्याच पराठ्याला येणार नाही एवढा चविष्ट हा पराठा आहे. विशेष म्हणजे हा पराठा घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये सहज बनवून तयार होतो आणि कमी वेळामध्ये तयार होतो. पराठ्याचं जे वरील आवरण आहे ना, हे एवढं मऊ लुसलुशीत आणि पातळ आहे की जिभेवर ठेवताच विरघळून जातो आणि आतमधलं सारण याची चव मी तुम्हाला सांगून कळणार नाही. तुम्ही हा पराठा एकदा घरी बनवून बघा. खरंच सांगते, तुम्ही रोज हा पराठा बनवून खाल आणि लहान मुलांनासुद्धा खूप आवडेल. नक्की ट्राय करा. तर आपल्याला पराठ्याचं वरील आवरण बनवण्यासाठी इथे एक उकडलेला सोललेला बटाटा लागणार आहे. बटाटा पण किसून घेणार आहोत, म्हणजे यामध्ये गुठळ्या राहणार नाही. आता हा बटाटा हातानेच थोडा मॅश करून घ्यायचा आणि एकजीव करून घ्यायचा, म्हणजे कुठली गुठळी एक दोन राहिल्या असतील ना तर त्यासुद्धा मोडून जातील आणि याला असं छान स्मूथ करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे, तर मी चाळून घालते आहे, कारण बरेच वेळा गव्हाच्या पिठामध्ये ना खूप कोंडा असतो, त्यामुळे वरील आवरण जे असतं ना ते वातळ होण्याची शक्यता असते. तुम्हाला नसेल चाळून घ्यायचं, कोंड्यासहित वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि एकदा आपण या बटाट्याबरोबर मिसळून घेऊया. मग थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि गव्हाचं पीठ मळून घ्यायचं. पीठ पाण्याने मळून झाल्यानंतर उंड्याची दोन ते तीन मिनिटांसाठी मालिश करायची, म्हणजे आवरण अगदी मऊ लुसलुशीत बनतं. पराठे हेल्दी बनवण्यासाठी इथे मी डिझायनरचं एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल वापरते आहे. या ऑलिव्ह ऑइलला स्वतःचा असा काही स्वाद नसतो, त्यामुळे कुठल्याही पदार्थात घातल्यानंतर त्या पदार्थाचा नैसर्गिक स्वाद बदलू देत नाही. तुम्हाला पराठा बनवायचा असेल, पुरी, बिर्याणी, पुलाव, ठेपला, डोसा, गुलाबजामुन, जिलेबी असे बरेचसे पदार्थ बनवण्यासाठी हे तेल तुम्ही वापरू शकता. या तेलामध्ये पंच्याहत्तर पर्सेंट मोनोसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड असल्यामुळे हृदयाच्या आरोग्यासाठी हे तेल सर्वोत्तम मानण्यात आलेलं आहे. एवढंच नाही, यामध्ये पॉलिफेनॉलसारखे अँटीऑक्सिडंटसुद्धा आहे, अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीजसुद्धा आहे. आणि हे जे तेल आहे ना, स्पेनमधील सर्वात उत्तम क्वालिटीच्या ऑलिव्हपासून बनवलं जातं आणि तिथूनच इम्पोर्ट केलं जातं. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी प्रॉडक्टची लिंक दिलेली आहे किंवा डायरेक्टली ॲमेझॉनवरून तुम्ही ऑर्डर करू शकता. आता या डोमध्ये मी थोडं ऑलिव्ह ऑइल घालून परत एकदा मळून घेतलेलं आहे आणि अर्ध्या तासासाठी झाकून ठेवूया. आता स्टफिंग बनवण्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. पनीर व्यतिरिक्त बरंचसं काही आपण स्टफिंगमध्ये घालणार आहोत, ज्यामुळे हा पराठा नेहमीच्या पराठ्यापेक्षा खूप जास्त चविष्ट आणि हेल्दी बनणार आहे. तर पनीर सर्वात आधी आपण असं किसून घेऊया, म्हणजे यामध्ये गुठळ्या राहणार नाही. तर इथे पनीर मी शंभर ग्रॅमच घेतलेलं आहे, पण तुम्हाला पनीर जर जास्त आवडत असेल तर तुम्ही पनीरचं प्रमाण वाढवू शकता. लसूण, आलं आणि जिरे हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि स्टफिंग बनवण्यासाठी इथे मी अगारोचा हा naturally nonstick high quality stainless स्टीलपासून बनवलेला फ्राय पॅन वापरते आहे. स्टफिंग बनवायची असेल, सॉटे करायचं असेल किंवा काही फ्राय करायचं असेल तर हा पॅन खूप उपयोगी येतो. आता इथे आपण डिझायनोचा हा एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल वापरून स्टफिंग बनवणार आहोत, त्यामुळे स्टफिंग जे आहे एक्स्ट्रा हेल्दी बनणार आहे आणि पराठेसुद्धा जास्त हेल्दी बनणार आहे. त्यासाठी मी इथे ऑलिव्ह ऑइलचा वापर करते आहे. ऑलिव्ह ऑइल हे वेट लॉस करायचं असेल तर तुम्हाला खूप मदत करणार आहे, त्यामुळे आत्ताच ऑर्डर करा. तर तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे. लक्षात ठेवायचं, कांदा अगदी बारीक चिरायचा, म्हणजे स्टफिंग जी आहे ती पराठ्यामधून फुटून बाहेर येणार नाही.
इथे मी बीन्स अगदी बारीक चिरून घेतलेले आहे आणि गाजर असं मी किसून घालते आहे आणि हे सर्व असं छान तेलामध्ये परतून घ्यायचं. आणि हो, अजून एक जे ऑलिव्ह ऑइल असतं ना याचा स्मोकिंग पॉईंट हा हाय असतो, त्यामुळे तेल लवकर तापतं, खूप वेळ लागत नाही. एक मिरची मी बारीक चिरून घातलेली आहे, लसूण आले आणि जिरे याची पेस्ट घातलेली आहे, एक मोठा चमचा धनेपूड, अर्धा चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. तर इथे मी लाल तिखटचा वापर केलेला नाही, हिरवी मिरची वापरलेली आहे. तुम्ही लाल तिखटचा वापर करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं, नीट एकदा परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक बटाटा आपण असा किसून घालूया. किसूनच घालायचं आहे म्हणजे बटाट्यामध्ये गुठळ्या राहत नाही आणि पराठा लाटत असताना फाटत नाही. बटाटा नीट आता स्टफिंगमध्ये मिसळून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. बघा काही वेळानंतर ही स्टफिंग जी आहे ना पॅन सोडायला लागलेली आहे, म्हणजे छान परतल्या गेलेली आहे. यामध्ये आता हे किसून घेतलेलं पनीर घालायचं आहे. पनीरसुद्धा आता नीट मिसळून घ्यायचे. पनीर घातल्यानंतर ही जी स्टफिंग आहे ना थोडी तुम्हाला सैलसर दिसायला लागेल, बघू शकता, पण काही वेळानंतर घट्ट होऊन जातं. गॅस बंद करायचा आणि यामध्ये अर्धा लिंबाचा रस पिळायचा आहे. तुम्हाला जास्त आंबट आवडत असेल तर एक अख्खा लिंबू घातलं तरीही चालेल. आता असं मिसळून घ्यायचं. आता जरी तुम्हाला ही स्टफिंग सैलसर वाटत असेल तरी काही वेळानंतर घट्ट होऊन जातं. बघा गार झाल्यानंतर घट्ट झालेली आहे आणि पॅनला काही चिकटलेलं नाही. पराठे बनवण्यासाठी इकडे मी तवा मध्यम आचेवर गरम करून घेते आहे आणि जी स्टफिंग आपण बनवलेली होती बघू शकता तुम्ही घट्ट झालेली आहे ना. आता ही अशी पसरवून गार करून घेऊया. यामध्ये आपल्याला चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि सोबतच मी थोडा चाट मसाला घालते आहे. यामुळे पराठ्याला चव छान येते. कुठलाही पराठा असो त्याची स्टफिंग बनवत असताना थोडा चाट मसाला नक्की घालायचा. चाट मसाला नसेल तर स्किप करा, पण दुसरं काहीच घालायचं नाही. आता इथे आपण जी स्टफिंग बनवलेली होती ना त्याचे असे बॉल्स तयार करून घ्यायचे. तर जेवढी स्टफिंग मी घेतलेली होती त्यामध्ये तीन मोठ्या आकाराचे पराठे बनवून तयार होतात. छोट्या आकाराचे बनवत असाल तर सहा सुद्धा तयार होऊ शकतात. आता जे गव्हाचं पीठ आपण मळून ठेवलेलं होतं हे अर्धा तास मी झाकून ठेवलेलं होतं, बघू शकता छान मऊ लुसलुशीत झालेलं आहे. यामध्ये आपण बटाटा घातलेला आहे ना त्यामुळे याची चवही छान येते आणि अगदी मऊ लुसलुशीत असे पराठ्याचं आवरण तयार होतं. तर याला मी तीन भागामध्ये असं डिवाइड केलेलं आहे. यातली एक गोळी घ्यायची आणि असं लाटून घ्यायचं. तर याची एक जाडसर पोळी मी सुरुवातीला लाटून घेते आहे. अगदी मैदा असतो ना तशीच मऊ लुसलुशीत झालेली आहे, बघू शकता. आता यामध्ये ही स्टफिंग भरायची आहे आणि याला त्रिकोणी आकार मी देते आहे. पण तुम्हाला जर नेहमीचा पारंपरिक गोलाकार पराठा बनवायचा असेल ना तर काय करायचं, गव्हाची जी पारी असते ना त्याची एक वाटी तयार करायची, त्याच्या आतमध्ये सारण भरायचं, अगदी जसं आपण पुरणपोळीसाठी बनवतो ना तसं, आणि नंतर पुरणपोळी लाटतो तशाच पद्धतीने हा पराठा लाटून घ्यायचा. पण मी इथे त्रिकोणी शेप दिलेला आहे ज्यामुळे पराठा दिसायला सुंदर दिसतो. तसंही मुलांना वेगवेगळ्या आकारामध्ये बनवून पराठे खायला दिले ना तर जास्त आवडतात. आता काय करायचं, आतमध्ये जे सारण आपण भरलेलं आहे ना ते नीट लॉक करायचं आणि कोरडं गव्हाचं पीठ घालून पराठा लाटून घ्यायचा. लाटत असताना पराठा हलक्या हाताने लाटायचा आहे आणि पातळ लाटायचा आहे. जाड पराठा खायला छान लागत नाही आणि शेकत असताना तो नीट आतपर्यंत शेकल्यासुद्धा जात नाही.
आणि आकार तुम्ही असा हाताने सुद्धा थोडा बदलवू शकता, तुम्हाला जसा हवा असेल तसा. तुम्ही हा पराठा चौकोनीमध्ये सुद्धा लाटू शकता, दिसायला छान दिसतो. अगदी पातळ असा पराठा लाटून झाल्यानंतर शेकण्यासाठी तव्यावर घालायचा. तवा छान गरम असायला हवा जेव्हा तुम्ही पराठा तव्यावर घालता. एक ते दोन वेळा दोन्ही बाजूनी शेकून झाल्यानंतर यावर तेल घालायचं आहे. तर इथे मी डिझायनोचं एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल वापरूनच हा पराठा शेकणार आहे. जे ऑलिव्ह ऑइल असतं ना ते वेट लॉससाठी खूप मदत करतं. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी आपल्या जेवणामध्ये जर रिफाईंड तेलाऐवजी ऑलिव्ह ऑइलचा वापर केला तर वजन झपाट्याने कमी होतं. यामध्ये अँटीऑक्सिडंट असल्यामुळे आरोग्यासाठी खूप जास्त उपयुक्त आहे. त्यामुळे तुम्ही या तेलाचा वापर वजन कमी करायचं असेल तर नक्की करा. पराठा मी दोन्ही बाजूनी असा छान खरपूस होईपर्यंत शेकून घेतलेला आहे. बघा कसा मस्त टम्म फुगलेला आहे ना. या पराठ्याच्या आतमधलं जे सारण आहे ना आणि या पराठ्याची जी पारी आहे, तुम्ही आश्चर्यचकित व्हाल, एवढा चविष्ट आणि एवढा लुसलुशीत हा पराठा लागतो की एकदा खाऊन तुमचं मन भरणार नाही. तुम्ही आठवड्यातून तीन ते चार वेळा हाच पराठा बनवाल, एवढा चविष्ट हा पराठा लागतो. आता हा पराठा मी दोन्ही बाजूनी असा छान शेकून घेते आहे. बघा काय मस्त टम्म असे फुगलेले पराठे तयार झालेले आहे. तुम्ही बरेच वेळा धाब्यावर किंवा रेस्टॉरंटला पनीर पराठा खाऊन बघितलाच असेल, त्यामध्ये पनीरची चव जास्त लागते. एक दोन पराठे खाल्ल्यानंतर खाण्याची इच्छा होत नाही, पण हा पराठा फक्त पनीरपासून न बनवता बरेचसे वेगवेगळ्या चवी घालून बनवलेला आहे. आणि विशेष म्हणजे हॉटेल आणि रेस्टॉरंट किंवा धाब्यावर मिळणाऱ्या पराठ्यापेक्षा हा जास्त हेल्दी आहे, कारण यामध्ये आपण ऑलिव्ह ऑइलचा वापर केलेला आहे. मी सर्विंग करण्यासाठी आणि दिसायला सुंदर दिसावा म्हणून बटर घातलेलं आहे, पण तुम्ही वरून ऑलिव्ह ऑइल घालून सुद्धा हा पराठा सर्व करू शकता. बघू शकता हा पराठा तयार झालेला आहे. हा पराठा मी तुम्हाला तोडून दाखवते आहे. तुम्हाला तोडण्यावरून लक्षात आलंच असेल याची पारी किती मऊ लुसलुशीत झालेली आहे. आणि सारण बघा अगदी काठोकाठ भरलेला आहे. भरपूर सारण भरलेला गुबगुबीत आणि लुसलुशीत असा हा पराठा चवीला एवढा मस्त लागतो ना की तुम्ही एकदा खाल्ल्यानंतर ना वारंवार बनवाल आणि एक पराठा खाल्ल्यानंतर तुमचं खरंच मन भरणार नाही. चार ते पाच पराठे खाल्ल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. आणि ऑलिव्ह ऑइलमध्ये बनवलेला आहे त्यामुळे हेल्दी आहे. तुम्ही दोन किंवा चार पराठे जरी खाल्ले ना तरी काहीच हरकत नाही. रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि अशाच रेसिपी जर तुम्हाला पुढेही बघायची असेल तर Gharoghari Annapurna या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो करा. लवकरच भेटूया, तोवर धन्यवाद.